इचलकरंजी येथील पंचगंगा नदीकाठावरील प्रसिद्ध वरद विनायक मंदिरात उद्या 1 फेब्रुवारी गणेश जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात तयारी पूर्ण करण्यात आली आहे. हजारो भाविक गणरायाच्या दर्शनासाठी येण्याची अपेक्षा असल्याने श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळातर्फे विशेष नियोजन करण्यात आले आहे. गणेश जयंतीच्या निमित्ताने सकाळी 8 वाजता सहस्त्रवर्तने, 10 ते 1 वाजता आरोग्य तपासणी शिबिर तसेच सौ राधिका गोपाळकृष्ण कालेकर यांचे प्रवचन आयोजित करण्यात आले आहे. दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी श्रींचा जन्मकाळ व प्रसाद होणार आहे. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त श्री व सौ ओमप्रकाश दिवटे, आमदार श्री व सौ राहुल आवाडे, आमदार श्री व सौ अशोकराव माने यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. संध्याकाळी 5 वाजता भजन, 6:30 वाजता दीपोत्सव आणि 7 वाजता महाआरती होणार आहे. रविवारी 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 वाजता ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह सांगता सोहळा होणार असून 11 वाजल्यापासून महाप्रसादाला सुरुवात होईल. या सर्व कार्यक्रमांना भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष तसेच वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांनी केले आहे. तसेच मंदिराकडे येणाऱ्या नदीवरील रस्त्याचे काम सध्या सुरू असल्याने एकेरी मार्ग खुला आहे, त्यामुळे रहदारीत अडथळा निर्माण होऊ शकतो. भाविकांनी वाहने सांभाळून चालवावीत व शिस्तीने दर्शनासाठी यावे असेही आवाहन करण्यात आले आहे. यावेळी शिवबसू खोत, सुनील तोडकर, महेश काजवे, हनुमंत वाळवेकर, सुनील ताडे, गजानन स्वामी उपस्थित होते.
गंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने आपल्या इचलकरंजी शहरामध्ये पंचगंगा नदी किनाऱ्यावरती प्रतिवर्षाप्रमाणे श्री गणेशाची जयंती वरद विनायक मंदिरामध्ये उत्साहात या ठिकाणी साजरी केली जाते. गेली 6 दिवस सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण हरिभक्त पंडित श्री सदाशिव दुंडाप्पा उपासे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली रोज शेकडो या ठिकाणी भक्त ज्ञानेश्वरीचं पारायण पंचगंगा वरद विनायक मंडळामध्ये रोज सकाळी 8 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत रोज 4 तास या ठिकाणी पारायण ज्ञानेश्वरीचं या ठिकाणी करतायत. आणि उद्या मुख्य जयंती उत्सव समारंभ आहे. श्री गणेशाचा जन्मकाळ उद्या शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी या ठिकाणी आपण साजरा करतोय. उद्या सकाळी नेहमीप्रमाणे सकाळी 8:30 ते 9:30 श्री ज्ञानेश्वरी पारायण, 8:30 वाजता श्री गणपतींची सहस्त्रवर्तने, सकाळी 10 ते 1 वाजता आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर मारवाडी युवा मंच मिड टाउन महिला शाखेच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर गणेश जयंतीच्या अगोदरच्या कालावधीमध्ये कोल्हापूरच्या प्रसिद्ध कीर्तनकार सौ राधिका गोपाळकृष्ण कालेकर यांचे गणेश जन्माचे प्रवचन उद्या सकाळी या ठिकाणी होणार आहे. प्रवचन व कीर्तन अशा पद्धतीचा कार्यक्रम राधिका कालेकर ताई कोल्हापूर येऊन या ठिकाणी आपल्या वरदविनायक मंदिरामध्ये नदी किनारी या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर दुपारी बरोबर 12 वाजून 5 मिनिटांनी श्री गणपतीचा गणेशाचा जन्म काय आणि प्रसाद वाटप या ठिकाणी करणार आहे. बरोबर 12 वाजून 5 मिनिटांनी या ठिकाणी इचलकरंजीचे आमदार श्री व सौ राहुल आवाडे, शिरोळ वडगावचे आमदार, हातकणंगलेचे आमदार श्री व सौ अशोकराव माने, इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त दिवटे साहेब, त्याचबरोबर सर्व महानगरपालिकेचे उपायुक्त, इचलकरंजीचे उद्योगपती दूध शेठ व इतर मान्यवरांच्या हस्ते उद्या देव पाण्यामध्ये या ठिकाणी 12 वाजून 5 मिनिटांना बरोबर घालण्यात येईल. आणि या सगळ्या कालावधीमध्ये देव पाण्यामध्ये घातल्यानंतर या ठिकाणी देवाची आरती होईल, देवाचा पाळणा होईल आणि त्यानंतर सुंटवडा वाटप व इतर सर्व कार्यक्रम सकाळच्या सत्रामध्ये होतील. संध्याकाळी 5 वाजता श्री समर्थ श्री सप्तशृंगी महिला भजनी मंडळ इचलकरंजी यांचे प्रवचन आणि भजन या ठिकाणी होणार आहे. 6:30 वाजता मारवाडी युवा मंच यांच्या वतीनं संध्याकाळी दीपोत्सव या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि संध्याकाळी 7 वाजता जे panchaganga वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीनं या ठिकाणी महाआरतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यावेळेला हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित राहतील. रविवारी म्हणजे मुख्य 2/2/25 रोजी रविवारी सकाळी 8:30 वाजता जे आपल्याकडे उपास्य गुरुजींचं जे या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण सुरू आहे ते त्याची सांगता समारंभ रविवारी सकाळी 8:30 वाजता त्याच्या प्रवचनांना आणि ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात होईल आणि त्याची सांगता समारंभ होईल. त्यावेळी श्री त्यांचं वय जर बघितलं तर आज हरिभक्त पारायण करणाऱ्यामध्ये सगळ्यात ज्येष्ठ अशा पद्धतीनं उपास्य गुरुजी आपल्या इचलकरंजीमध्ये जे लाभलेले आहेत त्यांचा भव्य असा सत्कार आम्ही रविवारी या ठिकाणी करणार आहोत. आणि सकाळी 11 वाजता या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हजारो भाविक या महाप्रसादाच्या निमित्तानं panchaganga नदी किनाऱ्यावरती येत असतात. यावेळेला सुद्धा या ठिकाणी panchaganga वरद विनायक मंदिराच्या वतीनं व मंडळाच्या वतीने मी आपणास इचलकरंजी शहरातल्या आणि आजूबाजूच्या सर्व परिसरातल्या भाविकांना मी विनंती करतो की आपण या दोन्ही कार्यक्रमाला, शनिवारी जन्मोत्सव कार्यक्रम व रविवारी श्रीच्या माध्यमातून या ठिकाणी महाप्रसाद, या दोन्ही कार्यक्रमासाठी इचलकरंजी आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्वांनी या ठिकाणी वरदविनायक मंदिर नदी किनारी, पंचगंगा नदी किनारी या ठिकाणी उपस्थित राहावं, असं या ठिकाणी पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाच्या वतीने मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो.